महत्त्वाची बातमी पाहूया. साताऱ्याच्या wai तालुक्यातील धोम धरणाचा डावा कालवा पांडेगावाच्या हद्दीमध्ये फुटलेला आहे. त्यामुळे लाखो लिटर पाण्याची नासाडी होते. मध्यरात्री 3 वाजताच्या सुमारास कालवा फुटलेला आहे आणि ओझर्डे गावच्या चंद्रभागा ओढ्याला देखील पुराचं स्वरूप प्राप्त झालंय. यामध्ये झोपेत असलेल्या ऊस मजुरांचा संसार देखील वाहून गेलेला आहे. तर परिसरातील शेतीला देखील याचा मोठा फटका बसलेला आहे. तर wai तालुक्यातील धोम धरणाचा डावा कालवा फुटलेला, या कालवा फुटल्यामुळे जे नुकसान झालं ते नुकसान देखील आपण पाहतोय.
कॅनॉल इथं लेंडीच्या ओढ्याच्या पुलानजीक गळती होऊन थोडा थोडा गळती होऊन अचानकपणे तो फुटला. साधारण 150 कामगार त्यांच्या कोपी बिपी बऱ्याचशा वाहून गेल्या, त्यांचे बैलसुद्धा वाहून गेले. ऐन दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर कॅनॉलचं फुटणं अतिशय शेतीच्या कामासाठी नुकसानीचं झालेलं आहे. घडायला नको होती ही घटना. अशा या दुष्काळाच्या मोक्यावर पाण्याचा खूप अपव्यय झालेला आहे आणि शेतकऱ्यांच्यासाठी निश्चितच ही तोट्याची बाब आहे.
तर कालवा फुटल्यानं शेतकऱ्यांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी ओंकार कदम यांनी, पाहूया.
wai तालुक्यामधील पांडेगावच्या हद्दीमध्ये काल रात्री 3 वाजता एक घटना घडली. धोम डावा कालवाला मोठं भगदाड पडलं आणि त्यानंतर लाखो क्युसेक पाणी, लाखो लिटर पाणी यामधून वाया गेलं. आपण पाहतोय की हा जो कालवा आहे, या कालव्याला अशा प्रकारे जे भगदाड पडलं होतं यातून मोठ्या प्रमाणात पाणी हे शेतात शिरलं. आजूबाजूच्या शेतांमध्ये काही ऊसतोड मजूर राहत होते आणि त्या ऊसतोड मजुरांच्या झोपड्यांचं देखील नुकसान झालं. यामध्ये काही बैल सुद्धा वाहून गेले होते, परंतु प्रशासन वेळीच पोचलं आणि त्यानंतर त्यांनी हे बैल रेस्क्यू केले. या घटनेमध्ये सुदैवानं कोणतीही जीवित हानी झाली नाही, परंतु शेतकऱ्यांचं या घटनेत मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, कारण शेतीत हे पाणी घुसलं होतं. घटना समजताच जेव्हा प्रशासन पोचलं त्यानंतर त्यांनी कालव्यामधलं पाणी बंद करायचा प्रयत्न केला, परंतु काही प्रमाणात पाणी अजून सुद्धा इथून सुरू आहे. Omkar Kadam, Saam TV news, Wai.